तर दुसरीकडे महाशिवरात्रीच्या पूर्वसंध्येला मुंबईमधील प्राचीन बाबुलनाथ मंदिरामध्ये भाविकांची मांदियाळी पाहायला मिळाली. बाबुलनाथ मंदिर हे 300 वर्षांपेक्षा जुनं मंदिर आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी जवळपास 3 ते 4 लाख भाविक बाबुलनाथ मंदिरात दर्शनासाठी येत असतात. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये फुलांची सुंदर अशी सजावट करण्यात आली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चेतन, महाशिवरात्रीचा उत्साह सगळ्याच मंदिरामध्ये पाहायला मिळतो आहे आणि बाबुलनाथ मंदिर 300 वर्षाचा इतिहास आहे या मंदिराला. भाविकांची मोठी गर्दी त्या ठिकाणी असणारच, भावना काय आहेत भाविकांच्या?
आज संपूर्ण देशभरच नाही तर संपूर्ण जगभरामध्ये महाशिवरात्रीचा उत्सव जो आहे तो साजरा होताना आपल्याला पाहायला मिळतो आहे. महाराष्ट्रातले असतील, मुंबईतले असतील किंवा देशभरातले अनेक शिवमंदिरं जे आहेत ते सजल्याचं आपल्याला पाहायला मिळते. मी सध्या मुंबईच्या 300 वर्षाहून अधिक जुनं आणि ऐतिहासिक वास्तू असलेलं हे बाबुलनाथ मंदिर आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो सकाळी दर्शन घेण्यासाठी खरं तर मोठी भाविकांची रांग जी आहे ती या ठिकाणी लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. हजारोंच्या संख्येत खरं तर हे भाविक जे आहेत ते सध्या बाबुलनाथ मंदिर या ठिकाणी दाखल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मुंबईमध्ये असलेल्या अनेक शिवमंदिरांपैकी एक रम्य आणि देखणं शिवमंदिर म्हणजेच हे बाबुलनाथ मंदिर आहे आणि श्रावण महिना, महाशिवरात्री आणि अन्य महत्त्वाचे धार्मिक दिवशी या बाबुलनाथ मंदिरांमध्ये आपण पाहिलं तर भाविकांच्या रांगाच रांग ज्या आहेत त्या पाहायला मिळत आहेत. आता देखील अशीच एक भली मोठी रांग जी आहे ती सध्या आपल्याला मुंबईच्या या बाबुलनाथ मंदिर परिसरामध्ये पाहायला मिळत आहे. 2.5 ते 3 किलोमीटर इतकी लांब रांग जी आहे ती सध्या गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे आणि असंख्य मुंबईकर असतील, भक्त जे असतील ते आता सध्या बाबुलनाथ मंदिराच्या बाहेर गर्दी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
अगदी चेतन, आणि आपण पाहतोय ही जी नागरिकांची किंवा भाविकांची संख्या पाहता आणि एकंदरच वयोगट पाहता गृहस्थाश्रमातील किंवा ज्येष्ठ व्यक्तीच नाही तर तरुणांची देखील मोठ्या संख्येने इथे उपस्थिती पाहायला मिळते. तिथल्या काही भाविकांच्या आपल्याला भावना जाणून घेता येतील का?
नक्कीच अनेक भाविक जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. काही तरुण मंडळी आपण पाहतो आहे, अनेक तरुण मंडळी जे आहेत ते देखील या ठिकाणी दाखल आहेत. त्याचसोबत ज्येष्ठ नागरिक असतील आणि सर्वच वयोगटातले जे भाविक आहेत ते या ठिकाणी दाखल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आपण काही भाविकांशी बातचीत करूया. कुठून आलायत आणि आज महाशिवरात्रीचा पर्व जो आहे तो संपूर्ण देशभरामध्ये साजरा केला जातोय, तुम्ही देखील या ऐतिहासिक बाबुलनाथ मंदिराच्या इकडे आलेला आहे, काय भावना आहे तुमची?
मेरे को मराठी नहीं आता, मैं भाईंदर से आया हूँ दर्शन के लिए।
और किती वर्षापासून तुम्ही या ठिकाणी येत आहे?
सेकंड टाइम आया हूँ, सेकंड टाइम.
अजून देखील अनेक भाविक जे आहेत. काका, कुठून आला आहेत आणि किती वर्षापासून या ठिकाणी महाशिवरात्रीच्या दिवशी येत आहे?
मैं भाईंदर से आ रहा हूँ और हर साल में एक बार जो महाशिवरात्रि में जो ये त्यौहार रहता है तभी मैं आता हूँ.
तुम्ही कुठून आलात नेमकं?
मी आज सानपाड्यावरून आलेलो आहे आणि गेली मी आता 2001 पासून येतो रेग्युलरली इथे आणि बरं वाटतं इकडे आल्यानंतर. वर्षातून एकदा तरी आम्ही बाबुलनाथच्या दर्शनाला येतो मी.
300 वर्षाहून अधिकचा इतिहास जो आहे तो या बाबुलनाथ मंदिराला आहे आणि असं ऐतिहासिक वास्तू जी आहे ती मुंबईमध्ये आहे आणि मोठा उत्साह आज पाहायला मिळतोय.
हो, नाही नाही, खरंचच आजचा दिवसच महत्त्वाचा आहे महाशिवरात्री आणि मोठ्या प्रमाणात सेलिब्रेट केलं होतं महाराष्ट्रात, भारतामध्ये आणि स्पेशली बाबुलनाथ हे खूप प्रसिद्ध मंदिर आहे आणि जुनं आहे, पुरातन आहे, त्यामुळे सगळे भाविक येतात. आज जर तुम्ही बघितलं तर इथं खूप सारी गर्दी आहे.
लाईन देखील खूप मोठी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. किती लांबपासून तुम्ही ही लाईन लावली आणि आता इथपर्यंत आले?
आता गेली एक तास झाला, एक दीड तास झाला मी इथे उभा आहे. जवळपास मला वाटतं की फक्त 500 मीटरचं अंतर मी कव्हर केलेलं आहे, असं आहे, पण छान आहे.
धन्यवाद. तर ह्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या सध्या भाविकांमधून समोर येताना दिसत आहेत.
जी
उत्साहाचं वातावरण जे आहे ते भाविकांचं आहे आणि दर्शन घेण्यासाठी खरं तर आता मुंबईच्या या बाबुलनाथ मंदिर परिसरामध्ये लांब रांग लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
जी
ही रांग जी आहे ती 2.5 ते 3 किलोमीटरपर्यंत गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
अगदीच. धन्यवाद चेतन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.